आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. समान नागरी संहिता विधेयक मंजूर करणारे पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न दोन, कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंधरा मे. प्रश्न तीन, नुकताच भारतीय रिझर्व्ह बँकेने कोणत्या बँकेला एक पॉईंट बहात्तर कोटी रुपयांचा दंड देण्यात सांगितले? तर त्याचं योग्य उत्तर आहे एस बी आय बँकेला. प्रश्न चार, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी ब्राह्मोस उत्पादन सुविधेचे उद्घाटन कोठे केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश इथे. प्रश्न पाच, शाळा सोडलेल्या मुलांना पुन्हा एकत्र आणण्यासाठी नई दिशा उपक्रम कुठे सुरू केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली येथे. प्रश्न सहा, नमुना नोंदणी प्रणाली एस आर एस अहवाल दोन हजार एकवीस नुसार भारताचा बालमृत्यू दर I M R किती होता? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रत्येक एक लाख जिवंत जन्मामागे सत्तावीस मृत्यू. प्रश्न सात, ताप्ती बेसिन मेगा रिचार्ज प्रकल्प कोणत्या दोन राज्यात जल सुरक्षा वाढवण्यासाठी केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये. प्रश्न आठ, भारतात पहिला कचरा ते वन्यजीव उद्यान कोणत्या शहरात बांधला जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे नोएडा येथे. प्रश्न नऊ, राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणचे पुढील कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती सूर्यकांत यांची. प्रश्न दहा, भारताची पहिली सर्व मुलींची सैनिक शाळा कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे वृंदावन. प्रश्न अकरा, बहात्तरवी मिस वर्ल्ड स्पर्धा कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा राज्यामध्ये. प्रश्न बारा, कोणत्या शहरात बेकायदेशीर बांगलादेशींना पकडण्यासाठी ऑपरेशन फेस वॉश राबवले जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न तेरा, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रमांचे औपचारिकीकरण योजना कधी सुरू करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे दोन हजार वीस साली. प्रश्न चौदा, भारत सरकारने कोणता दिवस आयुर्वेदिक दिवस साजरा करण्याचे जाहीर केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेवीस सप्टेंबर. प्रश्न पंधरा, भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती भूषण गवई यांची. प्रश्न सोळा, बहात्तरव्या मिस वर्ल्ड स्पर्धेचे उद्घाटन कोणी केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेवंत रेड्डी यांनी. प्रश्न सतरा, भारतात प्रथमच रोड सेफ्टी फोर्सची स्थापना कुठे झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंजाब इथे. प्रश्न अठरा, अठ्ठ्याहत्तरवा कान फिल्म महोत्सव कोणत्या देशात केला जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्रान्स इथे. प्रश्न एकोणीस, उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे आनंदीबेन पटेल.
प्रश्न वीस, भारताने पहिल्यांदाच हायड्रोजन संचलित इंधन सेल ट्रकचे उद्घाटन कुठे केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड येथे. प्रश्न एकवीस, नुकताच जागतिक रेड क्रॉस दिवस कधी साजरा केला गेला? तर त्याचं योग्य उत्तर आहे आठ मे. प्रश्न बावीस, नुकतेच भारतातील पहिला भिकारी मुक्त शहर कोणता बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इंदोर. प्रश्न तेवीस, आशियामधील दुसरा सगळ्यात मोठा इस्कॉन मंदिर कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी मुंबई येथे. प्रश्न चोवीस, भारतातील पहिला केबल आधारित रेल्वे पूल कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न पंचवीस, भारतातील पहिले गाय अभयारण्य कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश इथे. असेच रोज अतिशय कमी वेळेमध्ये चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.